फॅमिली कशी आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. बघा, कलरचं काम चालू आहे बिल्डिंगला. हे बघा, असे बांबू लावून कलर चालू आहे. आणि बघा, हे फुलाचे झाडं असं कुंड्यात ठेवून दिल्यात, अशा खालतून कवर केले गॅलरी. गॅलरीनं खराब न हो, असं कलर गॅलरीत पडून खराब होऊ नये म्हणून अशी कवर केले गॅल गॅलरीला अशी हे लावल्यात, पेपर लावल्यात. म्हणजे असे पुरा अशी गॅलरी हे बघा, अशी टाकून घेतलं पेपर. अजून कलरचं थोडंसं काम बाकी आहे. हे फुलाची झाडे अशी ठेवून दिलेले आहेत. असं काम चालू आहे. भरपूर घाण होते गॅलरी. फुलाचे झाड असं लावलेले आहेत. बघा, पुरा गॅलरी कवर करून घेतले. आणि ही गॅलरीचे का काच ह्याच्यावर पण असं हे बघा, असंही लावून घेतल्यात, काच खराब होऊ नये कलर पडून म्हणून. छान असं आयडियानं सर्व लावून घेतलेलं आहे. बघा, हे असं वरून झाकून अशी सुतळी बांधले, अशी सुतळी बांधून काच असं करून पॅक करून घेतलं. आणि ही गॅलरीचा खालचा भाग साईडचा असा गॅलरीतच असा नळ आहे. हे फुलाला पाणी देण्यासाठी पाईप, असे पाईपानं नळ चालू करून पाणी देऊन घ्यायचं झाडाला. असे चालू आहे काम कलरचं. असे बांबू बांधलेले आहेत पुरा पाठीमागं असं. हे बघा, असे बांधून सर्व गॅलरी खराब होऊ नये म्हणून हे असं आयडियानी केलेलं आहे असं. हे बघा, झाडं सुकून चाललेत जराशी. हे छान असं गॅलरी कलर देऊन झाल्यावर स्वच्छ दिसेल. मग सर्व पेपर काढून टाकायचे. झाडं किती मस्त आले बघा. हे बघा, उंच उंच मस्त झाड आलं. मग ही गॅलरीतलं ही सर्व असं पेपर उचलून हे अशा गवताचे हे आहे खालती पूर्ण उचलून मग हे साफसफाई केल्यावर कलर देऊन झाल्यावर पूर्ण छान असं वाटेल गॅलरी. बघा, असं आहे गॅलरीत आतरलेलं मस्त छान नजारा असा गॅलरीचा. तुम्ही पण कलर मारताना अशी आयडिया करून घ्या. खालती पण असे पेपर आतरून घ्या, त्याला कवर करा असे या पट्टीने, टेप पट्टीने. वरून तर ते काचावर रश्या टाकल्यात आणि बांधून घेतल्यात, काच पण खराब होत नाही. कलर देऊन झाले की ते काढून टाकायचा पेपर गॅलरीतला पण काचावरला पण. छान असं स्वच्छ गॅलरी दिसेल, कलरचे डाग बिलकुल दिसणार नाहीत गॅलरीत काचावर. मस्त आयडिया आहे, तुम्ही पण कलर देताना हीच आयडिया करा. चला मग लक्षात असू द्या कलर देताना. बघा हे बांबू बांधलेले आहेत असे छान असे बांबू आहेत आणि ही काचावर असं बांधलेला पेपर दिसतो, नंतर काढून टाकायचा. वडाचं झाड सुकून गेले सगळे झाड आणि झाडावर धूळ बसली की असा ह्याच्यानं पाणी देऊन धूळ काढायची, पाणी द्यायचं आहे छान असा. चला कसा वाटला व्हिडिओ, तुम्ही पण आयडिया हीच करा. चला चला तर मग छान असा गॅलरीचा नजारा बघून घ्या व्हिडिओ, तुम्हाला पण आयडिया येईल. चला तर मग बाय.